ची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला इथे पाहू शकता तीन रेषा आहेत, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे सेकंड नंबरला आवास सॉफ्ट या नावाने ऑप्शन आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर परत इथे रिपोर्ट नावाने एक ऑप्शन आहे, रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे आपल्याला सिम्पली खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर इथे एचमध्ये सोशल ऑडिटमध्ये तुम्ही पाहू शकता बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे सिलेक्शन फिल्टरमध्ये आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं असतं. मी राज्य सिलेक्ट करून घेतोय. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर परत तुम्हाला इथे जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथे सिलेक्शन फिल्टरमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती भरून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव, फायनान्शियल इयर आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे ऑप्शन संपूर्ण सिलेक्ट केल्याच्यानंतर हा जो कॅप्चा आहे त्र्याण्णव मायनस सत्तर याचं उत्तर आपल्याला लिहून सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो थोडंसं अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो तुमच्यासमोर दोन ऑप्शन अवेलेबल होणार आहेत. एक आहे मित्रांनो डाउनलोड एक्सेल आणि एक आहे डाउनलोड पी डी एफ. म्हणजेच तुम्ही या दोन्ही फॉर्मॅटमध्ये तुमच्या गावातील घरकुल यादी ही डाउनलोड करू शकता. आता घरकुल यादी डाउनलोड करण्यासाठी मी direct P D F download या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय डाउनलोड अगेन करतोय आणि डाउनलोड झाल्याच्या नंतर मित्रांनो ती पी डी एफ ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर तुमच्या गावातील घरकुल यादी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांना घरकुल भेटलेले आहेत त्या सर्वांची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय या कॉलममध्ये संपूर्ण नावे असणार आहेत. मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो टोटल किती रुपयाचं घरकुल आहे हे दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील यादी घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड केल्याच्या नंतर मित्रांनो त्यामध्ये नावे कुणाकुणाचे आहेत, किती इन्स्टॉलमेंट पडलेले आहेत, किती हप्ते पडलेले आहेत, त्यासोबतच घरकुल किती रुपयाचं आहे याची डिटेलसुद्धा आपण अशा प्रकारे पाहू शकताय. तर भरपूर नावं असणार आहेत मित्रांनो तुमच्या गावामध्ये ज्यांना ज्यांना घरकुल मिळालेले आहेत त्या सर्वांची नावे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. आता ज्यांना ज्यांना मित्रांनो काही हप्ते मिळालेले आहेत तर ते हप्ते कुठले कॉलममध्ये दिसणार आहेत तर तुम्ही इथे पाहू शकता या कॉलममध्ये इथे किती रुपये जमा झालेले आहेत हे दाखवलं जाणार आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.